तर आमदार ravi rana यांनी एक धक्कादायक विधान केलंय. आशीर्वाद न दिल्यास तुमच्या खात्यातून दीड हजार रुपये परत घेणार असल्याचं वक्तव्य हे रवी राणांनी केलंय. सरकार देत राहतं पण सरकारला आशीर्वादही दिला पाहिजे असंही रवी राणा म्हणाले. पैसा तुमच्या बापाचा आहे का असा यावरून सवाल विजय वडेट्टीवार यांनी केलाय.
ज्यांनी आशीर्वाद दिला नाही तर मी तुमचा भाऊ आहे, ते पंधराशे रुपये खात्यातून वापस घेऊन येईल. बरोबर आहे काय? तिकडे आशीर्वाद देणार नाही काय? बाहेरचे लोक आशीर्वाद देणार नाही काय? अरे आज एक लक्षात ठेवा की या सरकारने पहिले दिलेलं आहे, पहिले देत आहे आणि ज्यांचा खाल्लं त्याला जागी लागलं जागलं पाहिजे. अशा प्रकारचं धोरण ठेवून कोण ऐरा गैरा आता समोर उभा राहते त्याची पर्वा करू नका.
ही सरकारी पैसा यांच्या बापाचा आहे काय? रवी राणाच्या कमाईचा आहे किंवा या सरकारच्या मुख्यमंत्र्यांचा उपमुख्यमंत्र्यांच्या कमाईचा आहे? योजना केवळ आता यांची नीती ही कुनीती हे आता स्पष्टपणे दिसत आहे की निवडणुकीच्या मतदानासाठीच ही योजना या नालायक लोकांनी आणली आणि बहिणीला फसवण्याचं काम केलं. अरे सख्या बहिणी म्हणताय, सख्या बहिणीला फसवण्यासाठी योजना आणताय आणि ते मतासाठी आणताय. बहिणींच्या भावनाशी खिलवाड आहे.